एस टी महामंडळाने नारायणगावमध्ये अतिशय सुसज्ज बसस्थानक बांधलेलं आहे. कदाचित कोटी दोन कोटी रुपये खर्च करून हे बसस्थानक बांधलेलं आहे. पूर्वीचं बसस्थानकाचे कसे बारा होते वाजले होते आपण पाहिलेलं आहे. आता चांगलं बसस्थानक झालंय, परंतु बसस्थानकाच्या उत्तर दक्षिण दोन्ही बाजूने खाजगी वाहनं पार्क होतात, त्या ठिकाणी मद्यपी बसतात, काही मनोरुग्ण बसतात, जे काही लेबर कामाला येतात ते सुद्धा अस्तव्यस्त बसतात. बसस्थानकाच्या दर्शनी बाजूला काही रिक्षा रस्त्यामध्ये उभ्या केल्या जातात. नेमकं एस टी महामंडळाचं दुर्लक्ष होतंय का, किंवा खाजगी वाहन चालक ऐकत नाहीत का, किंवा पोलीस एस टी महामंडळाला सहकार्य करत नाहीत का? आपल्यासोबत नारायणगावचे आगार प्रमुख आहेत. सर, तुम्ही काय सांगाल? नारायणगाव बस स्थानक खूप चांगलं बांधलेलं आहे, परंतु प्रवाशांची काही प्रमाणामध्ये गैरसोय होताना दिसते. सर, काय सांगाल?
सर, नारायणगाव बस स्थानक हे साधारणतः एक सहा महिन्यापासून सुरळीत चालू आहे आणि साधारणतः दोन कोटी खर्चून आपण याचं सुसज्ज असं बांधकाम केलेलं आहे. प्लॅटफॉर्म वगैरे अतिशय उत्तम दर्जाचे आहेत आणि प्रवाशांच्या सेवेसाठी आपल्या आगारातील चौसष्ट बसेस अविरत कार्यरत आहेत. माझा एस टीचा स्टाफ देखील मा-, माझ्या मदतीला आहे आणि माझा प्रत्येक कर्मचारी प्रवाशांच्या सेवेसाठी अहोरात्र कष्ट करतोय. जी खाजगी वाहनं आणि अवैध प्रवासी वाहतूक आहे या संदर्भात आपण वेळोवेळी पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केलेला आहे.
सर, आपण एक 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 मुद्दा क्लिअर करू. तुमच्या चांगल्या कार्याचं अभिनंदन, नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा. बस स्थानकाच्या दोन्ही बाजूनी खाजगी वाहनं पार्क होतात, काय उपाययोजना करता?
सर, बस स्थानकाच्या दोन्ही बाजूला जे खाजगी वाहनं उभी आहेत त्यासाठी आपण भिंतीवरती नो पार्किंग झोनचे बोर्ड लावलेले आहेत आणि त्याचा पत्रव्यवहार आपण पोलीस स्टेशनला देखील केलेला आहे.
म्हणजे पोलीस अंमलबजावणी करत नाही,
पोलीस आम्हाला सहकार्य करतात, परंतु त्यांची इच्छा अशी आहे की तुमच्यातलेही एक दोन कर्मचारी आमच्या मदतीला तिथं पाहिजेत, मनुष्यबळ द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
मग मार्ग का काढत नाही?
आपण सुरक्षा कर्मचारी जे आहेत ते आमच्याकडं एकच उपलब्ध असतो सकाळच्या शिफ्टला. मी त्याची मागणी केलेली आहे माझ्या वरिष्ठ कार्यालयाला की अजून एक कर्मचारी दिला तर तो पोलिसांच्या मदतीला तिथं उपयोगी येईल.
जी खाजगी वाहनं उभी करतात त्याच्यामुळे एस टी महामंडळाला नेमका त्रास काय होतो?
सर, आपले जे प्लॅटफॉर्म आहेत ते उत्तर दक्षिण आहेत आणि उत्तर दक्षिण दोन्ही भिंतीलगत जी खाजगी वाहनं उभी आहेत ती वाहनं उभी राहिल्यानंतर त्याची गाडी प्लॅटफॉर्मला लागल्यानंतर ती पाठीमागं घेताना त्या वाहनाला धक्का लागण्याची शक्यता असते किंवा अपघात होण्याची देखील शक्यता असते. एवढाच धोका त्यापासून आहे.
म्हणजे खाजगी वाहनं तिथं जे पार्क करतात तुम्ही त्यांना आवाहन काय करणार?
जी खाजगी वाहनं उभी करतात, समजा एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय, तर जे प्रवासी सोडायला खाजगी वाहनं येतात त्यांनी प्रवासी सोडल्यानंतर ती वाहनं त्यांनी तात्काळ तिथून बाहेर काढावीत, परंतु असं न होता ती खाजगी वाहनं भिंतीलगत तिथेच लावली जातात, त्यामुळे तो वाहतुकीला थोडा अडथळा निर्माण होतो.
बस स्थानकाच्या बाजूलाच खाजगी वाहतूक सुद्धा सुरू आहे, अगदी बस स्थानकाच्या शेजारी. या संदर्भामध्ये काही पोलिसांना सांगणं किंवा त्यांची काही मदत घेणं?
सर, आपण त्या संदर्भात यापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे. जी खाजगी वाहनं अवैध प्रवासी वाहतूक करतायत त्यांचे नंबर देखील आपण पोलीस स्टेशनला कळवलेले आहेत आणि यापुढेही आपण ते प्रत्येक महिन्याला कळवत राहणार आहोत. पोलिसांच्या मदतीनंच खाजगी वाहतुकीला आळा बसू शकतो.
बस स्थानकाच्या आवारामध्ये काही मजूर मंडळी बसतात, काही मद्यपी बसतात, पाकिटमार सुद्धा असतात. काय उपाययोजना करता आणि काय अपेक्षा?
सर, खरं पाहिलं तर प्रवासी हे आमचं दैवत आहे आणि प्रत्येक प्रवाशाची सुरक्षित सेवा ही आमच्याकडून होणं प्रत्येकालाच अपेक्षित असतं आणि त्याचा सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करत असतो. हे जे मद्यपी किंवा जे पाकिटमार बस स्थानकाच्या आवारात बसलेले असतात यांना वेळोवेळी आम्ही जाऊन, माझे प्रशासकीय कर्मचारी आम्ही जाऊन वेळोवेळी त्या ठिकाणी जाऊन त्यांना कुठं जायचंय, काय करायचंय किंवा तुम्हाला जायचं नसेल तर बाहेरच्या बाजूला बसा असं प्रत्येक वेळेला आव्हान करतो. आणि जे पाकिटमार आहेत त्यांच्यापासून प्रत्येक प्रवाशानं आपण बसमध्ये चढताना किंवा उतरताना आपण आपली काळजी घ्या असं स्थानक बस स्थानकावरून उद्घोषणेवाटे आम्ही ते प्रत्येक वेळेला सांगत असतो.
सर, बस स्थानकामध्ये महिला प्रवासी असतात, कॉलेजच्या मुली असतात, त्या ठिकाणी जर काही मद्यपी बसतात, वेगवेगळ्या प्रकारचे चाळे करतायत, प्रवाशांना मनस्ताप होतो.
सर, हे जे मद्यपी आहेत यांना वारंवार आम्ही आव्हान करत असतो किंवा तिथून बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो.
तुमचा एखादा कर्मचारी त्या ठिकाणी ठेवून ही अशी जी लोक बसतायत, प्रवाशांना त्रास होतोय, पोलिसांच्या मदतीनं त्यांना त्या ठिकाणी बसून का देता किंवा पोलिसांच्या मदतीने त्यांना हुसकावत का नाही?
सर, बस स्थानकावरती माझे स्थानक प्रमुख आहेत आणि वाहतूक नियंत्रक आहेत. जर कोणाला असं काही वाटत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन माझ्या स्थानक प्रमुखांना किंवा वाहतूक नियंत्रकांना त्याबाबत कल्पना दिली तर त्याचा नक्कीच आपण ती समस्या सोडवू शकतो. आणि तरीही जर एखाद्या प्रवाशाला त्या शंकेचं किंवा त्याच्या समस्येचं निवारण झालं नाही तर आगार प्रमुख या नात्यानं त्यांनी मला माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस त्रेचाळीस त्रेचाळीस या नंबरवर चोवीस तास कधीही फोन केला तरी त्यांच्या सेवेसाठी मी तत्पर असणार आणि त्यांच्या शंकेचं त्यांच्याकडून न झालेल्या समाधानाचं मी नक्कीच निवारण करील आणि प्रवाशांना उत्तम दर्जाची सेवा देण्याचा प्रयत्न करील.
प्रवाशांसाठी तुमचं नाव आणि हुद्दा?
मी आरगडे वसंत गेनभाऊ, आगार व्यवस्थापक, राप नारायणगाव आगार, आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस त्रेचाळीस त्रेचाळीस.
बसस्थानकाचं काम झाल्यानंतर बसस्थानकाच्या दोन्ही बाजूनी प्रचंड धूळ होती. मनसेने आंदोलन केलं, तुम्हाला निवेदनं दिली, नंतर तुम्ही ते डांबरीकरण केलं. पावसाळ्यामध्ये आपण पाहिली परिस्थिती, खड्डे पडले, पाणी साचलं, नंतर तुम्ही मुरुम आणून टाकला. आता सुद्धा प्रचंड धूळ निर्माण होते, प्रवाशांच्या पदरी हाल येत आहेत. बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य जरी असलं तरी प्रवाशांच्या पदरी दुःखच येतंय. काय उपाययोजना कराल?
सर, हे जे धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे याचा पूर्णपणे हे करण्यासाठी आपण विभागीय कार्यालयाच्या परवानगीनं सकाळी किंवा संध्याकाळी त्या ठिकाणी टँकरद्वारे एक टँकर पाणी मारलं तरी तो धुळीचा त्रास कमी होईल आणि त्यातून प्रवाशांना होणारा मनस्ताप आपण कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
प्रवाशांना एस टीनेच प्रवास करावा या संदर्भामध्ये काय आवाहन कराल?
जे प्रवासी खाजगी जीप किंवा इतर वाहनांच्या साहाय्यानं प्रवास करतात त्यांनी आपला जीव धोक्यात घालून खाजगी वाहनाद्वारे प्रवास करू नये आणि प्रत्येक प्रवाशाला आमच्या एस टी बस मार्फत सुरक्षित आणि अतिशय चांगल्या दर्जाची त्यांना प्रवासाची संधी आमच्याकडून देण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू.
नारायणगाव बस स्थानकाचा कारभार सुधारतोय, सुधारणार आहे. प्रवाशांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही. पोलिसांच्या मदतीनं खाजगी वाहनं या ठिकाणी पार्किंग करून देणार नाही. बस स्थानकाच्या पुढच्या बाजूला जी खाजगी प्रवासी वाहतूक सुरू होते ती सुद्धा आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर बस स्थानकाच्या आवारामध्ये जे मद्यपी बसतायत किंवा जे बाहेरचे मजूर येऊन प्रवाशांना त्रास देत असतील तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे जे एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे त्या संदर्भामध्ये प्रवाशांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारची प्रतिक्रिया नारायणगाव आगाराचे प्रमुख वसंतराव आरगडे यांनी व्यक्त केलेली आहे. पाहूया भविष्य काळामध्ये प्रवाशांना खरोखरच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सुविधा मिळते का आणि प्रवाशांची काळजी घेतली जाते का. आपण ह्या विभागाच्या विरोधात नाही, परंतु शासनाने जर करोडो रुपयाचा खर्च करून या ठिकाणी सुसज्ज बसस्थानक बांधला असेल तर प्रवाशांची काळजी घ्यायला हवी. जी खाजगी कोणाची वाहनं पार्क होतात त्यांचे आम्ही विरोधक नाही, परंतु एस टी बस स्थानक, एस टी बस स्थानक हे खाजगी पार्किंगचा अड्डा नाही. तुमची गाडी मागे घेताना, पुढे घेताना एखाद्या प्रवाशाला धक्का लागू शकतो, एस टीला धक्का लागू शकतो. जर एखादा अपघात झाला तर जबाबदारी यांच्यावर येऊ शकते. खाजगी वाहन मालकांनो, तुम्ही तुमच्या नातेवाईकांना बस स्थानकाच्या आवारामध्ये सोडा आणि तुमची गाडी पर्यायी ठिकाणी पार्क करा. आपली पोलिसांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही आणि एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या संदर्भामध्ये उपाययोजना करा. नारायणगाव शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे हे बसस्थानक आहे. नारायणगाव ग्रामपंचायतीने सुद्धा या एस टी महामंडळाला काय काय मदत करता येईल, काय काय सहकार्य करता येईल ही सुद्धा महत्वाची गरज आहे. बस स्थानकाच्या पुढच्या बाजूला अनेक फ्लेक्स लागतात. एखादा फ्लेक्स पडला, गाडीवर पडला, एखाद्या व्यक्तीवर पडला तर काही दुर्घटना होऊ शकते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बस स्थानकाच्या दर्शनी भागामध्ये अगदी रस्त्यावर रिक्षा पार्क केल्या जातात. या संदर्भामध्ये काळजी घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.